नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर बघा या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत की लाडक्या बहिणींना पुढील हप्ता जे काय पंधराशे रुपयाचा हप्ता आहे फेब्रुवारी महिन्याचा, हा कधी मिळणार आहे. तर या ठिकाणी लक्षामध्ये घ्या की जे पुढील जो हप्ता आहे पंधराशे रुपयांचा मिळणार आहे तो पंचवीस फेब्रुवारी रोजी वितरित होणार आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. आणि पहा, महिलांना एकवीसशे रुपयाचा हप्ता केव्हापासून मिळण्यास सुरुवात होणार आहे, तर या ठिकाणी बघा की महिलांना एकवीसशे रुपयाचा जो काय हप्ता आहे
तो केव्हा मिळणार आहे ते आपण पाहूया.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महायुती निवडणुकीदरम्यान घोषणा केली होती की निवडणूक झाल्यानंतर पंधराशे रुपये हप्ता वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येणार आहे. तर बघा याबद्दल सूत्रांनी माहिती सांगितलेली आहे. अर्थसंकल्पात एकवीसशे रुपये हप्त्याची घोषणा करण्यात येण्याची शक्यता आहे. बघा, राज्यामध्ये एक मार्च रोजी अर्थसंकल्प जाहीर होणार आहे. तर बघा या ठिकाणी एक मार्च रोजी अर्थसंकल्प हे जाहीर होणार आहे आणि त्या अर्थसंकल्पात एकवीसशे रुपये देण्याची घोषणा होऊ शकते. या अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवार लाडकी बहीण योजनेचे एकवीसशे रुपये प्रतिमाह हप्त्याची घोषणा करू शकतात, अशी माहिती सूत्रांकडून मिळालेली आहे. तर या ठिकाणी बघा, जो काय अर्थसंकल्प होणार आहे यामध्ये लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता मिळण्यास सुरुवात होऊ शकते. तर हा अर्थसंकल्प एक मार्च रोजी होणार आहे. तर पहा, याबद्दल अनेक नेत्यांनी लाडकी बहिणींना एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता वर्तवली आहे. मात्र आतापर्यंत महिला व बालविकास विभागाने असा कोणताही प्रस्ताव अर्थमंत्र्यांकडे पाठवलं नसल्याचे सांगण्यात येत आहे. त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हप्ता मार्चमध्ये मिळणार की नाही याकडे सर्व महिलांचे लक्ष देखील लागलेले आहे. तर बघा या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचा जो काय एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे हा मार्च महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे, अशी सूत्रांकडून माहिती मिळालेली आहे. तर बघा, जे काय हे एकवीसशे रुपये आहे हे एकवीसशे रुपये फक्त पात्र महिलांनाच मिळणार आहे. म्हणजे की बघा, ज्या महिला पात्र आहे अशांनाच हा हप्ता मिळणार आहे. तर बघा, ज्यांच्याकडे चारचाकी गाडी आहे, उत्पन्न दोन तीन लाख रुपये आहे, घरामधील तीन चार महिला लाभ घेतात, अशांना देखील हप्ता मिळणार नाही एकवीसशे रुपयांचा. तर बघा, हा जो काय एकवीसशे रुपयाचा हप्ता आहे हा फक्त गरजू महिलांनाच मिळणार आहे, ज्यांची परिस्थिती की खरंच गरीब आहे, ज्यांचे उत्पन्न दीड लाख अडीच लाख असे नाही, अशाच महिलांना हा लाभ मिळणार आहे. तर ही होती न्यूज. आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक नक्की करा, म्हणजे की आपल्या चॅनलवर असेच नवनवीन अपडेट येत.